भगवंतानी ते येळपट होतं पाळण्यामध्ये शिशुपाल, तर याला मी म्हटले मारणार नाही, पण यांनी जेव्हा माझे 100 अपराध केले मग मात्र मी याला मारल्याशिवाय राहणार नाही.
नाही.
आता त्या आईला असं वाटलं की माझं मूल 100 गुन्हे करेलच कसे भगवंताचे, पण यांनी 100 नाही, हे इतकं विचित्र होतं की भयंकर विचित्र होतं शिशुपाल, आणि त्यांनी शेवटी 100 शिव्या दिल्या. मला कशाकरता सांगायचं आहे की भगवंता म्हणतात मी कशाकरता ह्या शिव्या खाल्ल्या, कशाकरता गोवर्धन उचलला, पृथ्वीवर मी आलोच कशाकरता, कर्म करण्याकरता, तुम्हाला सांगण्याकरता की कर्म करा. आणि ना ही देवाची आज्ञा आहे. प्रजापती ब्रह्म देवान भावयतानेन हा झालेला आहे आपला हा श्लोक. 10 श्लोकपर्यंत आपण चिंतन केलं तिसऱ्या अध्यायाचं. सार एवढंच आहे की भगवान म्हणतात की कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन. तुम्ही कर्म करा, कर्म करा आणि सोडून द्या. पण हे जसं मी बोलतोय तसं सोपं नाही आहे.
नाही.
सोपं आहे का? सोपं नाही. जरी मुलगी दिली दुसऱ्याच्या घरी.